सन्माननीय सुधीरभाऊ मुनगंटीवार साहेबांचा आज वाढदिवस आहे. त्यांच्या वाढदिवसाप्रथम आधी मी त्यांना कोटी कोटी शुभेच्छा देतो का त्यांना दीर्घ आयुष्य लाभो. आणि चंद्रपूर शहरात, चंद्रपूर असो की बल्लारशाह तालुका असो की पोंभुर्णा असो, या जिल्ह्यामध्ये त्यांनी भरपूर काम केलेले आहे. असे लोकप्रिय नेते आमच्या चंद्रपूर शहरात आहेत, आम्हाला त्यांचा अभिमान वाटतो. कारण की त्याचं कारण असं आहे की आज माझी वय एकसष्ट बासष्टमध्ये चालू आहे. मी या वया गटामध्ये मी बघितलं लहानपणापासून राजकारणामध्ये मी लाँग मार्च कवाडे सर यांच्याशी लहानपणापासून जोडलेला आहे. तेव्हापासून मी बघत आहे की या चंद्रपूर शहरामध्ये अगर कुणी महत्त्वपूर्ण काम केले असतील तर त्याचं प्रथम पावती सन्माननीय विकास पुरुष लोकनेते सुधीरभाऊ मुनगंटीवार यांना जाते. आणि कोणत्याही पक्षाचा असो, त्यांच्याकडे गेले आणि आपली परिस्थिती किंवा आपल्यावर अन्याय झाला हे सांगितलं तर सुधीर भाऊ सर्वात प्रथम हे काम करतात की ऑफिसरला फोन लावून मी कार्यकर्ता माझ्याकडे हा आला आहे, याचं जे काही काम आहे ते तुरंत करा आणि मला त्याची पावती द्या, असा म्हणणारा नेता मी पाहिलंच नाही माझ्या आयुष्यामध्ये. ते आहेत सुधीर भाऊ मुनगंटीवार. आणि या चंद्रपूर शहराला जे घडवण्याचं काम केलं आणि प्रयत्न जे केले तर ते आहे सुधीर भाऊ मुनगंटीवारचे श्रेय. आणि परत तुम्हाला सांगतो, आदिवासी जिल्ह्यातून सर्वप्रथम कामाची कामगिरी अगर दाखवणारा कोणी नेता असेल तर ते आहे सुधीर भाऊ मुनगंटीवार. यांनी प्रत्येक आदिवासींना एस सीला, एस टीला, ओ बी सीला जोडलेला माणूस आहे आणि त्या माणसाने कधी भेदभाव नाही पाहिला, हे त्याची पावती आहे. मी मी बघितलं, मी एकदा कामासाठी गेलो होतो त्यांच्याकडे, तर त्यांनी आपल्या ऑफिसचा सर्व लोकांना म्हटलं की अनिल रावजी इथं येऊन बसले, तुम्ही मला का नाही सांगितलं? ही त्याच्या त्यांच्या कामाची पावती आहे सुधीर भाऊचा. आणि आम्हाला बाकी नेत्याकडे जेव्हा जावं लागते तर आम्हाला बसून राहावं लागते चार चार तास, पण सुधीर भाऊ त्यातला नेता नाही आहे. सुधीर भाऊ लोकांना घेऊन चालणारे नेते आहेत, चाहे तो आदिवासी असो, चाहे तो एस सी असो, चाहे तो ओ बी सी असो, कोणत्याही घटक पक्षाला घेऊन चालणारा नेता म्हणजे विकास महापुरुष लोकनेते सुधीर भाऊ मुनगंटीवार. आणि त्यांच्या वाढदिवसाचा मी हार्दिक शुभेच्छा देतो. त्यांना दीर्घ आयुष्य लाभो हेच माझी प्रार्थना आहे.